Preview, pre, preview.
आज सकाळी माझ्याकडे एक लॅप्रोस्कोपी केस पोस्टेड होती इन्फर्टिलिटीसाठी आणि तिला पी सी ओ डी होता. तर तिला पी सी डायग्नोस्टिक हिस्ट्रोलॅप्रोस्कोपी म्हणजे दुर्बिणीने गर्भपिशवी आतून बाहेरून तपासणी, नळ्या चेक करणे आणि पी सी ओ डी ड्रिलिंगसाठी ॲडमिट करण्यात आलं होतं. ज्यावेळी दुर्बीणमध्ये टाकली, लॅप्रोस्कोपी इंट्रोड्यूस केला, त्यावेळी असं दिसलं की तिचे ओव्हेरियन लिगामेंट नॉर्मल लोकांपेक्षा फार लाँग आहेत. अशा पेशंट्समध्ये ओव्हेरियन टॉर्शनची रिस्क फार असते आणि म्हणून तिच्या हजबंडला ऑपरेशन थिएटरमध्ये बोलून हे दाखवण्यात आलं की ओव्हेरियन टॉर्शनची रिस्क आहे ओव्हेरियन लिगामेंट लाँग असल्यामुळे आणि ओव्हेरियन प्लायकेशन केल्याने आपण ही रिस्क प्रिव्हेंट करू शकतो आणि त्यांनी ते अग्री केलं. आणि म्हणून ह्या केसेस ह्या केसमध्ये आम्ही पी सी ओ ड्रिलिंगसोबतच ओव्हेरियन लिगामेंट प्लायकेशन ही छोटीशी सर्जरी करून ओव्हेरियन लिगामेंटची लेंथ कमी केली, जेणेकरून तिला पुढे जाऊन ovarian torsion व्हायला नको. म्हणून जर लॅप्रोस्कोपीमध्ये असं दिसलं की ओव्हेरियन लिगामेंट अपेक्षित लेंथपेक्षा जास्त लांब आहेत, तर अशा केसमध्ये ओव्हेरियन टॉर्शनची रिस्क जास्त असले असते आणि म्हणून प्लायकेशन केल्यामुळे त्याची लेंथ कमी करून ओव्हेरियन टॉर्शनची भविष्यात आपल्याला रिस्क कमी करता येते.